श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, दिवसातून सात वेळा लक्ष्मी तुमच्या दाराशी येते, याचे आंतरिक रहस्य आज आपण जाणून घेणार आहोत. माझे स्वामी समर्थ महाराज म्हणतात, जीवनात लक्ष्मी केवळ सोनरूप नाही. लक्ष्मी म्हणजे आरोग्य, लक्ष्मी म्हणजे शांती, लक्ष्मी म्हणजे आपल्या घरातलं हसणं आणि लक्ष्मी म्हणजे रोजच्या जीवनातला सुसंवाद. लक्ष्मी घरात येते याचा अर्थ केवळ धन येतं असं नाही, घरात आनंदाचा प्रवाह वाहू लागतो. आणि तुम्हाला माहीत आहे का, दिवसभरात सात वेळा लक्ष्मी तुमच्या दाराशी शांतपणे येते, पण त्या सातही वेळा आपण व्यस्त असतो, चिंतेत असतो, रागात असतो, काही वेळा घरात नकारात्मकतेच्या गर्तेत बुडलेलो असतो आणि ती ते सर्व पाहून निघून जाते. स्वामी समर्थ म्हणतात, घरात येणारी देवाची कृपा ओळखण्यासाठी मन निर्मळ असायला लागतं. आणि आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत, लक्ष्मी दिवसातून सात वेळा तुमच्या दाराशी येते तेव्हा ती थांबावी, तिने घरात प्रवेश करावा असं तुम्ही काय करावं आणि घरात लक्ष्मीचं वास्तव्य कायम टिकून राहावं यासाठी तुम्हाला आम्ही दहा गुप्त उपाय कोणते आहेत हे सर्व मी तुमच्याशी शांतपणे, सविस्तरपणे, अगदी मनाला भिडेल अशा रीतीने सांगणार आहे. चला तर मग आपण मन शांत करूया, श्वास खोल घेऊया आणि सुरुवात करूया आजच्या उपायांना. स्वामींच्या शिकवणीत एक अगदी सोपं पण खोल अर्थ दडलेला संदेश आहे. लक्ष्मी येते तेव्हा तू तिच्या स्वागताला तयार असलाच पाहिजे. लक्ष्मी सात वेळा येते याचा अर्थ तो सात क्षण आहे, सात काळ, दिवसातील सात ऊर्जेचे केंद्र, ज्या वेळांना तुमच्या दाराची ऊर्जा बदलते. पहिली वेळ पहाटे, जेव्हा तुमच्या घरात पक्ष्यांचा आवाज, मंद वाऱ्याची झुळूक आणि ब्रह्ममुहूर्ताचा प्रकाश येतो. ही वेळ देवघराची ऊर्जा जागविण्याची असते. जर त्या वेळेला तुमच्या घरात शांतता असेल, देवघर स्वच्छ असेल आणि तुमच्या मनात कृतज्ञता असेल तर लक्ष्मीचा पहिला स्पर्श हा आपल्या घरात होत असतो. दुसरी वेळ म्हणजे सूर्य उगवण्याच्या नेमक्या आधी, तेव्हा घरात धूप, सुगंध, स्वच्छ हवा असायला हवी. घरातील घाण, बोचरी वायू, चिडचिडेपण ही ऊर्जा लक्ष्मीला कधीच पसंत नाही. ती तिथे केव्हाही थांबत नाही.
तिसरी वेळ सकाळच्या नित्यक्रियेनंतर घरातील स्त्री किंवा मुख्य गृहस्थ घर व्यवस्थित ठेवतात, त्या वेळेला ग्रहलक्ष्मीची ऊर्जा सक्रिय होते. यावेळी आपण बोलत असताना मनात राग, तणाव किंवा नकारात्मक शब्द असतील तर लक्ष्मीचा प्रवाह अडतो. म्हणून स्वामी म्हणतात, सकाळी निर्मळ केलेली ऊर्जा दिवसाचा मार्ग ठरते. चौथी वेळ मध्यान्ह. तुम्ही जेवण असताना घरात थाळी असते, अन्न असतं, त्यावेळी मनात कृतज्ञता हवी. अन्नाला देवाचं रूप मानलं तर घरात अन्नलक्ष्मी कायम राहते. पण रागात मोबाईलमध्ये बुडलेलं जेवण, तणावात खाणं हे लक्ष्मीला नकोसं वाटतं. पाचवी वेळ सांज वेळ, दिवा लावण्याची वेळ. ही ऊर्जा सर्वात शक्तिशाली. तुम्ही सांज आरती करता, घरात दिव्याचा प्रकाश असतो, मंद स्वरात मंत्र किंवा नामस्मरण, लक्ष्मी याच वेळी घरात प्रवेश करते. पण घरात अंधार, आरडाओरडा, भांडणं तर ती परत फिरते. सहावी वेळ रात्री जेवणानंतर घरात सर्वजण एकत्र बसतात. जर कुटुंबात प्रेम, संवाद, हसणे असेल तर ती थांबते. पण घरात तणाव, प्रत्येकाला आपल्या मोबाईलच जग असेल तर घराची ऊर्जा विचलित होते. सातवी वेळ झोपण्याच्या आधी घरात शांतता, देवघराकडे नमस्कार, मनात आजचा दिवस कृतज्ञतेचा होता अशी भावना. लक्ष्मी यावेळी घराच्या ऊर्जा संरक्षणात करते. तर आपण बघितलं लक्ष्मी कोणत्या वेळी आपल्या घरी येते, ती घरात प्रवेश करेल ही पाच कामे करा. ही पाच कामं सातही वेळा लक्ष्मी दाराशी येते तेव्हा तिच्या स्वागताचे दरवाजे आहेत. पहिलं, मन शांत ठेवा. नकारात्मकता म्हणजे लक्ष्मीचा मोठा अडथळा आहे. घरात सुवास ठेवा. धूप, अगरबत्ती, नैसर्गिक सुगंध ऊर्जा बदलते. हे लक्ष्मीला फार आवडतं. घर स्वच्छ ठेवा. कचरा, धूळ, अस्तव्यस्तता लक्ष्मीला अप्रिय आहे. आपलं घर नेहमी स्वच्छ, सुशोभितच असावं. शब्द पवित्र ठेवा. घरातील संवाद प्रेमळ, संयमी असावा. घरातील करती महिला हिने सर्वांशी प्रेमानच वागावं. कृतज्ञता ठेवा. ज्या गोष्टी आहेत त्या पुरेशा आहेत. मनात ही भावना निर्माण झाली की लक्ष्मी टिकते. लक्ष्मी अखंड त्या घरी वास करते. घरात लक्ष्मीचे वास्तव्य टिकवण्यासाठी दहा गुप्त उपाय सविस्तर कथन करणार आहोत. घरात लक्ष्मीचं वास्तव्य टिकण्यासाठी दहा उपाय आहेत, पण ते केवळ कृती नाहीत, ते तुमच्या घराची ऊर्जा बदलणारे मार्ग आहेत. हे उपाय गुप्त का म्हणतात? कारण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, पण त्याच्या मागे मोठी ऊर्जा कार्य करत असते.
घरातील देवघर ही जागा सर्वात पवित्र असते. रोज सकाळी उजव्या हाताने दिवा लावावा की तुमच्या घराची पहाट सकारात्मक होईल. घरात पाणी सदैव स्वच्छ ठेवा. पाण्याला जीवनाचा प्रवाह म्हटलं आहे. नळातून गळणारे पाणी घराची समृद्धी गळते. स्वामी म्हणतात, घरात पाणी नसू देऊ नका. घरात नेहमी एक तरी हंडा भरलेला असावाच. कधीच घरातील सर्व पाणी संपू नये. घरातील स्त्री ही गृहलक्ष्मी. तिची ऊर्जा जपली तर घरात खऱ्या अर्थाने लक्ष्मी असते. तिचा आदर सन्मान, तिचं हसणं हे सर्वात मोठं धन आहे. दरवाजा, प्रवेशद्वार स्वच्छ आणि प्रकाशमान ठेवा, कारण लक्ष्मी प्रथम तुमच्या दारातच येत असते. घरातल्या पैशाचा अपमान करू नका. पैसे जमिनीवर अस्तव्यस्त चुरगळलेले पैसे म्हणजेच लक्ष्मी. तिचा आदर हवा असतो. लक्ष्मीला तिचा आदर केलेला आवडतो. घरातल्या पूर्वजांचं ना स्मरण करा. त्यांच्या आशीर्वादाशिवाय समृद्धी पूर्ण होत नाही. त्यांच्यासाठी दर पंधरा दिवसांनी साधं नामस्मरण पुरेसं आहे. नमस्कार पुरेसा आहे. स्वयंपाकघर लक्ष्मीचं घर. तिथे अस्वच्छता, जुनी घाण, तुटलेली भांडी हे समृद्धीला अडथळा येते. घरात तुळशी असू द्या. तुळशी म्हणजे जीवन, ऊर्जा, आरोग्य, शांती. तिच्या उपस्थितीत घराची स्पंदने वाढतात. सकाळच्या वेळी घरात दिवा लावा. सांजवेळ ही लक्ष्मीला आवडली तर दिव्याचा प्रकाश ऊर्जा बदलतो. सांजवेळ ही लक्ष्मीला आवडणारी वेळ आहे. घरात अन्न वाया घालू नका. अन्नाचा अपमान करू नका, म्हणजेच अन्नलक्ष्मीचा अपमान होईल. एका घासावरही लक्ष्मीची कृपा असते. त्यासाठी कधीही अन्न वाया घालू नका. या सर्व उपायांचा अर्थ हा नाही की तुम्ही केवळ बाह्यकृती करा. खरा अर्थ आहे घरच्या ऊर्जेला शुद्ध करणं. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, घरातील शांती हीच घरातील समृद्धी. तुमचं घर तुमच्या मनाचं प्रतिबिंब आहे. तुमचं मन शांत असेल तर तुमचं घर आनंदाने भरून जातं. लक्ष्मी कधीच जड दरवाजे उघडत नाही. लक्ष्मी कधीच घाईत येत नाही. ती येते तेव्हा घरात प्रेम, शिस्त, स्वच्छता आणि कृतज्ञता असते. हे सगळं तुम्ही मनापासून पाळलं तर ती सात वेळा नाही, रोज कायम तुमच्या घरात राहते.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लक्ष्मीच्या कृपेने तुमची प्रगती वाढो, आनंद वाढो आणि घरात शांतता कायम राहो. पुढील व्हिडिओत आपण स्वामी समर्थाच्या आणखी गूढ शिकवणी बोलणार आहोत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला जर खरंच आजची माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा.